तुम्ही Uddhav Thackeray चा पत्ता राजकारणातूनच कट करून टाकला. <clears throat> बघा, राहुल गांधीचं तुम्ही वक्तव्य बघितलं असेल तर ते नशेत असल्यासारखे त्यांनी तीन वेगवेगळे स्टेटमेंट बदलले. पहिल्यांदा म्हणतात की हिमाचलमध्ये 70 लाख मतदार म्हणजे लोकसंख्या आहे, तेवढे मतदार वाढले. नंतर कुठल्या तरी प्रेसमध्ये म्हटलं काहीतरी 50 लाख आहे आणि नंतर काहीतरी 39 लाखावर आले. त्या माणसाला धड शुद्धीत आहे किंवा नाही हेच आम्हाला अजूनपर्यंत प्रश्नचिन्ह आहे. पण अशा माणसाकडून तुम्ही काय प्रश्न विचारता ज्यांना हिमाचलची लोकसंख्या माहीत नाही, त्याचा उल्लेख त्यांनी महाराष्ट्राच्या निकालावर केला. नेमके ECI कडे नोंद कितीची झाली आहे हे देखील ज्या माणसाला माहीत नाही त्याचा प्रश्नाला अर्थच नाही ना.
पण सध्या ऑपरेशन टायगर आपल्या पक्षात सुरू आहे. त्या संदर्भात रत्नागिरीचे माजी आमदार राजन साळवी, सुभाष बने आणि विरोधक हे आपल्या पक्षात प्रवेश करण्याची चर्चा आहे. काय?
अशी चर्चा आहे. बघा, लाईन खूप मोठी आहे. अनेक लोक आहेत ज्यांना आमच्या शिवसेनेमध्ये येऊन संघटनेमध्ये काम करायचं आहे. अनेक लोक इच्छुक आहेत जे प्रभावित झाले सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या कामावर. अशा अनेक लोकांना आमच्या पक्ष संघटनेमध्ये काम करायचं आहे. आम्ही कसं थांबवणार? आम्ही टप्प्याटप्प्याने घेतोय. आता जे येतील त्यांचं स्वागत आहे.
राजन साळवी यांना किरण सामंत यांचा विरोध दिसतो.
तर मला त्या गोष्टीची मला माहिती नाही, असं काय असेल मला माहीत नाही, किंवा असं काय होतंय का नाही, असं काय ऑपरेशन होतंय का नाही रत्नागिरीमध्ये असं पण मला माहीत नाही. मी तिकडचा डॉक्टर नाही, मी सिंधुदुर्गातला डॉक्टर आहे.
ऑपरेशन टायगरवरून संजय राऊतांनी असं म्हटलं, एकनाथ शिंदेचा कधी पत्ता कट होईल ते त्यांनाही कळेल.
बघा, संजय राऊत काय बोलतात, किती बोलतात, ह्याला प्रत्येक दिवशी ते बोलत असतात, त्यांना काय उत्तर देऊ आम्ही? कोणाचा पत्ता कधी कोण कट करतोय? अहो, तुम्ही Uddhav Thackeray चा पत्ता राजकारणातूनच कट करून टाकला, ते कधी तुम्ही बोलणार आहेत का नाही? Uddhav Thackeray ंना राजकीय दिवाळखोरीत टाकलं, Uddhav Thackeray चा पत्ता वेळोवेळी कोणी काढला, पवारांचा माणूस आतमधून कोण आहे हे Uddhav Thackeray ंना एकदा कळलं तरी अशी वार्ताच कधी संजय राऊत त्यांच्या तोंडातून शोभत नाही. माझं म्हणणं एवढंच आहे, संजय राऊत हे असंच बोलत राहावं. जो काय महाराष्ट्राला राग आलेला आहे त्याच्यामुळे जे आमच्याकडे लोक वळतात की ह्यांचा तिरस्कार जो आहे त्याचा फायदा आम्हाला होतो, म्हणून संजय राऊतनी बोलत राहावं, काही अडचण नाही.
संजय राऊतांनी असंही म्हटलं, आताचं सरकार आहे ती येड्याची जत्रा आहे.
अरे हा कोण येडाच बोलतोय? आई शपथ, म्हणजे हे तर म्हणजे कर आहे. अरे तू कोण? तू जत्रेमधलाच येडा आहे. अरे तुला काय बोलावं, किती बोलावं, म्हणून मी बोललो ना, त्या माणसाच्या जिभेला हाड नाही, कोणाला काय बोलावं, किती बोलावं, म्हणून अशा व्यक्तीवर मी काय जास्त बोलू इच्छित नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.